मंडळी नमस्कार. आताच्या क्षणाची बातमी म्हणजे साडेतीन वाजताच्या दरम्यानची. मंडळी, मराठ्यांचा नेता मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक आहे. आता त्यांच्या प्रकृतीचं कारण मीमांसा सुरू झाली तर त्यांच्या नाकातून अक्षरशः रक्त येत आहे आणि तिथे डॉक्टरांचा मोठा चमू दाखल झालेला आहे आणि दाखल झालेला डॉक्टरांचा चमू हा त्यांच्यावर आता जबरदस्तीने उपचार करताना आपल्याला दिसत आहे. कारण त्यांची प्रकृती किंवा त्यांचं शरीर आता कुठंच साथ देताना दिसत नाही. त्यामुळे त्यांच्यावर हा जो उपचार सुरू आहे हा अत्यंत जबरी किंवा जबरदस्तीने केलेला उपचार सुरू आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण मनोज जरांगे कुठलंही पाणी किंवा कुठलीही औषध किंवा कुठलाही वस्तू स्वीकारायला तयार नाहीत, पोटात घ्यायला तयार नाहीत. त्यामुळे पाच दिवसापासून उपाशी पोटी असलेली ही व्यक्ती आज रोजी आत्ता या क्षणाला अत्यंत क्षीण झालेली आहे आणि त्यामुळे त्यांच्या शरीरामध्ये उलट प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि नाकातून अक्षरशः रक्त जात असल्याचं या बातमीमधून किंवा या सर्वातून दिसत आहे. आणि त्यामुळे अक्षरशः मनोज जरांगे पाटील हे अत्यंत क्षतिग्रस्त झालेले आहेत, म्हणजे अत्यंत सिरियस ज्याला म्हणता येईल ते झालेले आहेत. परंतु सरकारचं अजूनही या घटनेकडे लक्ष नाही. तर दुसरीकडे सरकार लोकसभेच्या राज्यसभेच्या उमेदवारांच्या तिकीट ठरवण्यात आणि त्यांचे आनंद उत्सव सोडण्यात अपक्ष उमेदवार कसे लढतील, विरोधात कोणी कसा राहणार नाही, कोणाला डच्चू दिल्या जाईल, कोणाला घेतल्या जाईल, नव्यांना किती घेतल्या जाईल, जुने किती ठरवल्या जातील यातच मशगूल आहे. आणि अशा परिस्थितीत राज्यामध्ये मराठ्याचं नेतृत्व करणारा, पाच कोटी मराठ्यांचं नेतृत्व करणारा हा मराठा योद्धा अक्षरशः धारात धारातीर्थ पडलेला आहे आणि त्यावर उपचार करणारी यंत्रणा त्या ठिकाणी आपल्या पद्धतीनं उपचार करत असताना दिसत असत आहे. त्यामुळे मराठा मराठा आंदोलक अत्यंत तीव्र आक्रमक होत असल्याचं सध्याचं वास्तव आहे. परिस्थिती हाताबाहेर जाण्यायोग्य अगोदरच सरकारने याच्यामध्ये मध्यस्थी करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आरोग्य यंत्रणा, उपचार यंत्रणा आपली करत असताना मनोज जरांगे यांना त्या ठिकाणून हलवणं आणि त्यांची चांगल्या ठिकाणची व्यवस्था करणं, रुग्णालयामध्ये त्यांना हलवणं हेच सध्या सरकारच्या समोर किंवा आरोग्य यंत्रणेसमोरचा प्रश्न आहे आणि त्यांनी हे केलं पाहिजे. जर तसं नाही झालं तर निश्चित मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती ही आवाक्याबाहेर आणि हाताबाहेर जाऊ शकते असं आताचं चित्र आहे. सरकारने सर्व बाबी बाजूला ठेवून मनोज जरांगे पाटलांच्या या आंदोलनाची तात्काळ दखल घेतली पाहिजे असं माझं मत आहे. मित्रांनो, मी तातडीनं हा व्हिडिओ आपल्यापर्यंत सादर केला. आवडला लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.